तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चालू असलेल्या चोराडे मैदानामध्ये नक्की कोणकोणते नंदी फायनलसाठी पात्र झाले आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये सुंदर आणि वजीरची गाडी फायनलसाठी पात्र झाली. सेमी क्रमांक 2मध्ये मित्रांनो, सुंदर अशी दोन गाड्यामध्ये लढत झाली, त्यामध्ये बकासूर आणि चिक्याची सेमीला हार झाली. तर मित्रांनो, मेहरबान आणि रुद्रा सेमी फायनलसाठी पात्र झाले. तसंच मित्रांनो, सेमी क्रमांक 3मध्ये धोनी आणि साई फायनलसाठी पात्र झाले. सेमी क्रमांक 4मध्ये शंभू आणि लखन फायनलसाठी पात्र झाले. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक 5मध्ये चित्रे आणि बोळाशंकर फायनलसाठी पात्र झाले. सेमी क्रमांक 6मध्ये गुरु आणि विराट फायनलसाठी पात्र झाले. सेमी क्रमांक 7मध्ये घरणिकीचा राजा आणि रायफल 8181 फायनलसाठी पात्र झाले. सेमी क्रमांक 8मध्ये वेगाचा शेवट सर्जा आणि वाटेगावकरांचा बादल फायनलसाठी पात्र झाले. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक 9मध्ये बलमा आणि राजा फायनलसाठी पात्र झाले व सेमी क्रमांक 10मध्ये सुंदर आणि गजा सेमी फायनलसाठी पात्र झाले. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. धन्यवाद.